चालता काय व बेबी बाई?
कुठे जावं शांते, कुठं नेतं मले?
वावरात म्हणतो सरकी लावाले. चालता काय? चाला ना, चालत असान तर. आ दिवसभराचं काम आहे फक्त. दिवसभर तर लागन तर कल्पनाले तिथं गौरीच्या पाशी ठेवून देऊ. गौरी न कल्पना दोघी जणी राहतील. तुम्ही चला मा वावरात, आपल्या वावरात जाऊ सरकी लावाले. हं?
अव भेद्रू, मले त्या मुन्नीनं सांगितलं बाबा, हेडमास्तरच्या वावरात जावं लागते म्हणे सरकी लावाले, चांगला रोज देऊन राहिला म्हणे, 2-4 दिवसाची पात आहे म्हणे, तर घेऊन घेतली बाई मी. हो का, चाल म्हटलं, चाललंच जावा घरी बसल्यापेक्षा, तर तिच्या इकडे चालली बा मी.
हा, तुम्हाला सांगितलं काय तिनं?
हो, आली होती बापा घरी. चला म्हणे बेबीबाई, आता तोचही तुमच्या दुकानाची चोरी झाली, तुमचं लय नुकसान झालं, तर चला म्हणे, जराशे 2 पैसे हाती येईन तर अजून तुम्हाला कामी येईन म्हणे, तर अशी म्हणे लागली, म्हणू लागली. म्हणलं चाल बाई येतो, तर जातो बाई तिच्या इकडे. त्या इकडे लागन तर तिचं झालं म्हणजे येईन मी त्या इकडे. तिले हो म्हणली, आता मग तिले हो म्हणल्यावर आता तू तुझ्या इकडे कशी येऊ मी? नाही तर आली असती. तू कालच काऊन नाही सांगितली मले? कालच सांगते कनी तूही भेदरू, तूही बी दिमाग नाही चालत, कालच काऊन नाही सांगून दिली?
हा, आता म्हटलं उद्या सकाळी सांगून गड्या म्हटलं बेबीबाई. आता तिनं बातच सांगून दिलं, साराईले सांगून दिलं, आम्हाला एकही जण नाही भेटलं, कोणीच नाही भेटलं. आता आम्ही पाहतो बापा, आता घरच्या घरी लावतो.
गांडी आहे तू शांता भेदरू, सकाळी वेळेवर सांगाले, वेळेवर सांगा लागते का असं? बाया सांगायच्या असल्या तर आदल्या दिवशी सांगून देवा आणि आपलं मोकळ्या होऊन जा. वेळेवर चालली सांगाले, मग ती का लावून बसते का बाया तुझ्यासाठी?
आता बेबीबाई आता राहू द्या, चला ठीक आहे, तुम्ही जा आता तिच्या संग चालल्या जा, तिनं सांगितलं तर मी पाहतो, मी आता नाही तर कांताले पाहतो, तिले घेऊन जातो.
तिच्या पोराले मग?
तिच्या पोराले घेऊन जातो, देतो पायना टाकून वावरामध्ये बांधून राहते तो.
नाही तर ठेव कल्पनापाशी, पाहते ते तसं इथे हुनर आहे तिच्यामध्ये लेकरं पाहायचा, पाहते ते.
हो जमन, थांबा मी पहिले तिले विचारून घेतो.
विचार विचार.
नाही हो गंगा, मी कशी येऊ हो? माझ्या पोराले कोण पाहिन? ते गीता आली होती मला सांगाले, तिले नाही म्हटली मी. आली असती हो गंगा, पण माझ्या पोराले ठेवायला कोणी नाही ना, तर गौरीपाशी ठेवली असती. पण मागच्या वेळेनं नाही का तिच्याजवळ ठेवलं होतं तर पडू बाहेर जाऊ दिलं बापा तिनं. हा बरं झालं माझ्या पोरगं पडलं नाही पायऱ्यावरून, नाही तर होतच नव्हतं झाली असती बापा. हा म्हणून मी म्हटलं आता विचारच केला मी आता वापस जाय म्हटलं, पोरगं जोपर्यंत मोठं होत नाही तोपर्यंत मी कामाधंद्याला जातच नाही. आणि लेकरापेक्षा पैसा मोठा आहे काय म्हटलं. पाहिले कोणी नाही तर ते हे तर आहे ना हो मग त्या हे बेबीबाईची सून तिच्यापाशी ठेव ना, ते मस्त पाहते लेकरं. कल्पनापाशी तिच्यापाशी ठेव, तिचं अजून तर लेकरू यावाच आहे, चांगली पाहिजे त्या पोराले, एका दिवसाचे काम आहे. काय याच्या त्याच्यापाशी लेकरू ठेवून कामाला जावा हो, काय म्हणतीन पाय इले पैसे कमावाची पडली आणि लेकरू आमच्यापाशी ठेवते असं होईन. मी नाही येत, त्याच्यापेक्षा राहू दे, मी माय लेकरू पाहतो आणि घरी राहतो. दोघं दोघाले लागतेच किती करतेत ना ते काम, बस झालं, मी नाही येत बापा. कांता मग काय म्हणतो शांताबाई, ये ना. गंगा काय म्हणते?
काही नाही हो शांताबाई, काही नाही म्हणत तुझ्या बहिणीले. कामाला चाल म्हणतो सरकी लावाले, आता कोणी भेटूनच नाही राहिलं तर. आता म्हटलं हे उरली होती, हे इले नसन सांगितलं म्हटलं, म्हणून हिच्यापाशी आली तर हे म्हणते येत नाही मी. हो काय काहून मग कांता चालली जाय ना, रोज होऊन जाते ना कसं आहे. मग मा पोराले कोण पाहिजे कामाला जाईन तर. तर कल्पनापाशी ठेवून देणं. बेबीबाई म्हणे, मी गेलते आता बेबीबाईच्या घरी, बेबीबाई म्हणे का कांताले घेऊन जाय म्हणे आणि श्रावणले कल्पनापाशी ठेवून दे म्हणे, पाहिन म्हणे ते तिच्यापाशी ठेवून दे श्रावणले. नाही हो शांताबाई, मी नाही ठेवत तिच्यापाशी, दोजीवाची बाई आहे ते, आराम करून कमाय लेकरू पाहिन. तुला तर माहिती आहे माय पोरगं कसं आहे तर. मी असली म्हणजे चुपचाप बसलं राहते, मी नसली म्हणजे कसं होते इकडे तिकडे इकडे तिकडे, त्याच्या मागं धावून का ते दिवसभर राहते. काय काय असं एवढं एवढं धावते काय? नाही हो शांताबाई, लय धावते, लय तुरतुर तुरतुर करते माय पोरगं, तुला नाही माहीत. राहू दे बापा मग. हो नाही हो, मी नाही येत बापा, मा पोराला सोडून नाही येत मी. पाहतो बापा, आम्ही घरचे घरचेच करतो मग. हो चालली जाती तर कसंही रोज होत होता तर. नाही ना हो शांताबाई, मी नाही जात बा. मागच्या वेळ ना गौरीपाशी ठेवलं होतं तर हा तिची भूलचूक झाली ना, तर कसं बाहेर निघून गेलता आणि ते पायऱ्यावर चढला असता आणि पडला असता तर. तसं किती वर्षाच्या बाद नवसाचं माय पोरगा आहे, नवसानं झालं एवढ्या वर्षाच्या बाद. आणि आता मी त्याला टाकून नाही येत बापा कामाले, पैसा मोठा नाही मला, लेकरू मोठा आहे माय. बरं ठीक आहे. कुठं झोपला आहे काय? हो झोपला आहे, ठीक आहे मग. अमाय कायच्यासाठी आलती हो शांताबाई? मी बी त्यालेच आली होती हो, सरकी लावायला चालतं काय म्हणून. ते मुन्नीनं साऱ्या बाया घेऊन गेली, कोणीच नाही वाचलं गावामध्ये. बेबी बाईले तक सांगितलं तिनं, म्हटलं तुले नसन सांगितलं तर मी बी तुले सांगायला चालली होती. अमाय हे गंगा बी हो ते घुमून राहिली आणि मी घुमून राहिली. बरं ठीक आहे, चालली मी घरी आता. हो जाय. अमाय
काहून शांते, काय झालं? एवढी दचकाले काय झालं तुले?
आले काय म्हटलं, झाले का साऱ्या फाडून पुरं?
पुरं पुरं नाही झालं अजून, अर्ध झालं.
मग घरी कायले आले तर? पाणी गिनी तर सोबतच नेलं होतं तुम्ही, अर्धच झालं, पुरं काऊन नाही केलं? पुरंच करते ना दमादम.
10 वाजून गेले म्हटलं, बायको अजून आली काहून नाही बाया घेऊन? घरीच काय करते म्हटलं, गोष्टी हाकलत असं म्हटलं, कुठं हाकलत होती गोष्टी, अजून आली नाही बाया घेऊन. आम्ही फाडत चालतो साऱ्या इकडे सरकी लावत येते.
अहो बायाच नाही आहे बापा गावामध्ये, कोणाला सांगू मी, कोणाला घेऊन येऊ? आता मी येत होती एकटीच.
बाया नाही काहून, कुठं गेल्या? आणि 5-6 जणी तर भेटल्या असत्या का नाही? कमीत कमी तर एकही नाही काय? कोणाच्या इकडे गेल्या? हा गेल्या असं रामलालच्या इकडे नाही, तिनं त्याच्या बायकोनं सकाळीच सांगितलं असं, तू गेली बोंबलीवर दिवा लावून.
अहो तसं नाही, कायले बोंबलीवर दिवा लावून जातो. ते मुन्नीनं नेल्या सगळ्या बाया हेडमास्टरच्या इकडे. 6 वाजता चालता म्हणते तो. हो 6 वाजता चालता आणि इले हे भेटली मग त्याले, हिनं 7 वाजता सगळ्या बायाले दिलं सांगून आणि बस घेऊन गेले.
सगळ्याच घेऊन गेली काय करून? एकही नाही काय?
सगळ्यात जेवढ्या आहे तेवढ्या सगळ्या गेल्या. आता तिनं पहिले सांगितलं तर मग बाया तिनं सांगितल्यावर, तिनं पहिले सांगितल्यावर मग मा इकडे येतील काय?
बरोबर आहे. मग तिनं पहिले सांगितलं तर तिच्याच इकडे जातील.
हो, तर मग मी बेबीबाईच्या घरी गेली, म्हटलं बेबीबाईले नसून सांगितलं तर तिले बी सांगितलं. मग कांताच्या घरी गेली तर कांताच्या घरी गंगा पहिलेच होती.
हा, मग कांतानं गंगाला नेलं नाही?
नाही, कांता गेलीच नाही. मा पोराले पाहाले कोणी नाही म्हणे, मी कोणाजवळ ठेवत नाही म्हणे, ते नाही गेली.
अशानं होते काय शांती? आता काय करतो आता? हा, बाहेर गावचा माणूस येऊन सांगून देते बात बाय आपल्या गावातले, आणि गावातल्या गावात आपण सांगायला जात नाही, अशानं होईन काय?
आता काय करू मी? मला वाटलं का भेटतीन बापा, हा भेटतीन म्हटलं बाया, अर्ध्या ते नेईन तर अर्ध्या मी नेईन, पण काय माहिती हेडमास्तर आला ना पुरा सांगून दिले त्यानं बाया, म्हणून त्याच्यानं झाली गडबड. तर तुम्ही काहून आले घरी? पुरं काहून नाही केलं ते काम? सारे पुरे काहून नाही फाडले? तर मी येत होती.
नाही शांती, मी काय म्हणतो.
काय काय म्हणता आता? पाण्याचा दिसते तुला अंदाज? मले काय माहीत, मी काय पाण्याचा अंदाज पाहणारी होय काय? मले विचारून राहिले पाण्याचा अंदाज दिसते काय, मी काय सांगू? नाही, एक कॉमन गोष्ट पाय ना, आभाळ पाय कसं सप्प आहे, कशी ऊन तपून राहिली. काल रातच्यानं आलं, आता पाय ना कसं वाटत नाही मले, मले वाटत नाही का पाणी येईन अजून 15 दिवस म्हणून. तर मग आता आताच राहू देऊ काय? माय कसं म्हणणं झालं का आता साऱ्या पाडू फाडून ठेवून देतो आणि आताच राहू देतो. आताच राहू देऊ, अजून एक पाणी येऊ देऊ आणि मग लावू. पण सारे तर लोक लावून राहिले हो, साऱ्याही नसतं लावलं ना, साऱ्यानं लावलं लावू दे. लोकांच्या मागं आपल्याला चालायचं नाही. लोकांना काय केलं ते त्याच्या बुद्धीनं केलं, पण आपण आपल्या बुद्धीनं करावं. तर माय मत कसं आहे का आताच राहू दे म्हणतो, आताच राहू दे. एक पाणी अजून चांगलं मान्सून पलटाचं आहे आपल्या इकडे, मान्सून मान्सून पलटू दे आणि मग लावून देऊ एका दिवसात दमदम. आणि मग लावलंच म्हणजे पाणी झडीच लावली म्हणजे मग काही झडी नाही लावत, झडीचे दिवस होय का हे? रातच्यानं दरन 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 येईन आणि दिवसानं ऊन पण काही आताच नाही लावत झडी. हे ते जुलै महिन्यात लावते झडी, पौष महिन्यात आता लावते का झडी? तर तो काय म्हणणं काय तू राहू देऊ काय? तसे बाया भेटून नाही राहिल्या, तेवढे सारे फाडून घेतो आणि राहू देऊ आता, थांबून देऊ आता हे सरकी लावणं, मगच लावू आता, फायद्यात राहीन, नाही तर डुबून जाईन बी, दुसरा आणा लागन मग. आणि आपल्या इरीले तेवढं पाणी आहे नाही, तर पाणी येतपर्यंत पुरण म्हणून. तर तुमच्या मतानं बा आता तुम्ही म्हणता राहू द्या तर राहू द्या मग, तशा बरोबर आहे. तशा बाया नाही भेटून राहिल्या आपल्या दोघा दोघांना किती होणार आहे? गौरीले काय नेऊ ते लेकरू पाहिन का आपल्या संग कामाला येईन बिचारी. नाही नाही राहू द्या मग, बरोबर आहे तुमचं, राहू द्या राहू द्या तुम्ही तेवढं ते साऱ्या फाडणं बी राहू द्या मग. मी तर म्हणतो अर्ध्या फाडल्यानं मग पाणी येईन तर मिटून जाईन. ते वेळेवरच फाड जा तुम्ही साऱ्या, 2-3 माणसं घेऊन जा जा आणि एकखट्टे साऱ्या फाड जा. मग जेवढ्या बाया आहे का नाही सगळ्या एकखट्टे घेऊन जाऊ, मग लागन तर दीडी रोज देऊ, सकाळीपासून घेऊन जाऊ. बरोबर आहे, बंद करा, तसंच करू मग. कसं तर राहू दे ना, बियाणं वाया जाते.
हो राहू द्या.
बेबी बाई, मी काय म्हणतो तुम्हाला माया आहे का? सांग बापा, तू सांग काय म्हणतो. पा तर तुमचा माल भेटते का नाही भेटत याची गॅरंटी नाही. हो बाई, गॅरंटी तर नाही, पण माताजीवर विश्वास आहे, एक ना एक दिवस भेटन. हो आहे तुमचा विश्वास, विश्वास तसाच राहू द्या. आणि एक काम करा, आता गेलं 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 म्हणून रडत बसू नका. तर नाही हो, रडत तर नाही आता, पण काय करतं आता, गेलेलं वापस बी नाही येत ना. म्हणून म्हणतो गेलेलं वापस येत नाही, पस्तावण्यात फायदा नाही. तर तुम्ही असं करा, तुमच्यापाशी गाई किती काय आता, किती ठाव आहे? आता एकच तर आहे हो बापा, एकच गाय आहे. खाली गाय घेतली होती का हो बेबी बाई तुम्ही? अजून पिलू नाही झालं? अहो गाभण गाभण करून खालीच गाय दिली बापा, गाभण आहे गाभण आहे करे, आणि अजून तर नाही झालं काही, खालीच दिली, फसवलं तिथं बी. हा असंच राहते. भाऊले समजलं बी नाही?
हो ना, काय बेबी बाई समजलं ना भाऊले? तर गाई वागून आहे ना तुम्ही, खाली आहे का गाभण आहे तर तेवढे नाही समजलं काय?
दिशे ना व, मोठं पोट दिशे, म्हटलं असन गाभण. बरं तो विषय जाऊ द्या, नाही तर नाही. तर एक काम करा बेबी बाई, आता तुम्ही तर ते एक गाय आहे का नाही, गाय विकून टाका. ओय मारी मा, काय म्हणतो काय बोलतो मुन्नी, मी गाय कायले विकू? गाय नाही विकत मी. हो, एका गाईचे 100 गाई करणार आहो मी, गाई विकत नाही. अ बेबी बाई, टाईम आल्यावर काही बी करायला लागते. सध्याची म्हणून राहिली तुम्हाला मी, सध्याची गाय विकून टाका, आल्या त्या पैशाचा माल घेऊन घ्या, किराणा दुकान भरून घ्या, आणि मग त्याच्यातून जे पैसे वाचन वाचू वाचू ठेवा, आणि मग 2-3 महिन्यानं अजून गाय घेऊन घ्या.
हो हो जमते हो, तसं कर, तसं केलं तर जमते. मग लागून तर तेच गाय वापस घेऊन घेजो, एखाद्या कास्तकाराला इक ज्याला गाय पाहिजे त्याला, आणि तेच गाय मग तू वापस घेऊन घेजो इकत अजून तो इकन तो.
पाहतो बापा, आता घरी गेल्यावर विचारून पाहतो तुमच्या भावाले, अन काय म्हणते तर. बसल्या कशा हो, घ्या घ्या पटपट, पेल्या ना पाणी, चला आता लागा कामाला, चला पटपट. बसायला आलो का आपण, बसायला आलो का वावरामध्ये कोणाच्या? चला चला उठा उठा, लय झालं पाणी पिऊन, उठा पटपट, चला लागा कामाले. झालं पाहिजे आजच्या दिवस, झालं पाहिजे बाईचं पूर्ण वावर झालं पाहिजे आज सरकी लावून. हो ना, तेच म्हणत होती मी, कशा बसल्या गड्या म्हणलं, पाय पसरू पसरू. घ्या ना पटपट, आले उशिरा, अजून इथं बसल्या गोष्टी करत.
बाई आम्ही कायले उशिरा आलो हो बाई, तुम्हीच गाडी उशिरा पाठवली, गाडीच तर उशिरा आली. आता मग आलं तर मग वावरात कामाला लागायच्या पहिले का पाणी नाही प्यावा काय?
नाही प्या ना, पाणी प्या, तुम्हाला कोण मना करते, पाणी प्या, तंबाखू खाचा, तंबाखू खा चुना लावून. आपण जास्त वेळपर्यंत काऊन बसता म्हटलं. झाले ना आता 15 मिनिट, 15 मिनिटापासून पाणीच नाही पिऊन झालं का तुमचं? बाई झालं झालं, आता लागतोच, आता लागतोच. हो घ्या बा पटपट, घ्या पटपट करा, झालं पाहिजे. हा काय मुन्नी बाई, झालं नाही पाहिजे काय? तुम्ही घेतला ना हो का?
मग बाया वागवाचं काम तुमचं आहे, तुम्हीच त्याले, तुम्ही स्वतः बसा आणि त्याले बसून ठेवता. घ्या पटापट उठा. नाही नाही बाई, बसलो नाही, पाणी पित होते त्या, तंबाखू घे खात होत्या म्हणून थोडंसं घेतो ना आता, उठतो ना. चला बा उठा बा, घ्या घ्या पटापट. सरकी कुठं आहे बाई? तिकडेच आहे का सरकी? हो या इकडे आपल्या खोपडीमध्ये सरकी आहे, घेऊन घ्या. करा पटापट ओटे, सरकी घेऊन घ्या आणि चला लागा. बरं बरं, इकून तिकडे इकून तिकडे. हो हो चला हो चला हो पटापट घ्या पटापट, थांबायचं नाही आपल्याला बिलकुल. आता जेवणाचा टाइम होत वरी.
हो ना गंगा, काय झालं? काहून गावामध्ये भीर भीर फिरून राहिली बापा? मग आणि पाहिली मी तुला तिकडे गेलती. हा काय करू हो इंदिरा, बाया पाहायला हिंडून राहिली भीर भीर, सरकी लावायची आहे तर बाया नाही सापडून राहिल्या. आता कमलाच्या घरी गेली होती, ते दिसली मला घरी, मला वाटलं ते नाही गेली गड्या, ते येईन म्हटलं. असं बाया पावाले होय काय? काहून कुठं गेले बाया गावातल्या? अव मुन्नीनं नेल्या ना सगळ्या, पुऱ्या घेऊन गेली ते गावातल्या. ते दगडू भाऊ नाही का, दगडू भाऊच्या इकडे पुऱ्या घेऊन गेली ते. गावात बायाच नाही, हिंडून राहिली. मग मी कोणी भेटते काय कोणी भेटते काय करून ते कमला दिसली, म्हटलं ते येईन काय, तर तिचा जवळ आहे वाटते घरी, म्हणून ते गेली नाही. जवळ आला तर असं काय? हो तिचा जवळ असला म्हणजे ते नाही जात कामा धंद्याले. मग आता काय करतो तर मग नाही भेटले बाया तर आता काय करू आता, पाहतो बापा घरच्या घरी. तू चालतं काय? चाल चालत असेल तर लावू लागतो एक दिवस, एका दिवसानं काय होते? नाही हो नाही नाही बापा, मी ये बाय तयारी केली हाव ना, मी ठेल्यावर चालली ना, मी नाही येत बापा, मी नाही येत, ठेल्यावर जायचं आहे मला. अमाय मग केलं काय रद्द शांताबाई, केलं का तुम्ही रद्द? गेली नाही वावरात? हो गोल्याचे बाबा म्हणते पाण्याचा अंदाज नाही दिसून राहिला म्हणते आता, तर आता थांबून जाऊ म्हणते. हो पाण्याचा अंदाज म्हणजे आता येईनच ना, मुंबईला तर सुरूच आहे ना, येईनच 4-5 दिवसात, असं थोडी आहे का आता सप्पाच नाही येणार म्हणून. हो तर जेव्हा येईन तेव्हा पेरू म्हणते. बरं आहे बा, मग थांबवलं तुम्ही तर मग चाल ना मग इकडे, मग सरकी लावाले आता तू रिकामी आहे तर मग चाल मग इकडे. तर आता इकडे येऊ काय? ठीक आहे मग चल आता, मी रिकामीचा आता मा वावरात काम नाही, त्यानं बी सारे फाडणं बंद केलं, मिटून जाईन ना मग पाण्यानं, तात्कालच फाडन म्हणे. चाल मग येतो तो इकडे येतो, तुलेच लावू लागतो सरकी आता. तू चालतं काय हो कांता? नाही मी नाही येत. मग कायले आली तर इकडे जाई ना घरी, पाय पोराले कामानिमित्तही नाही येऊ काय? झोपलाय माय पोरग, आपण मी पाहतो नाही तर काय तर. नाही अशीच म्हणली आता काय लिहिन तर बा पोराले पाय बा म्हणतो, नाही तर बापा अजून तू भांडाले भेटशील मा संग. तसं माय बोलणं लोकायले मोठं रुतते बापा, तू बोलतस तशी ऋता लाईक. आता काय करू मग, माय बोलणंच तसं आहे तर रागच येऊन जाते. मी साध्या मता नाही बोलन तरी राग येते मा. नाही नाही मला राग गिग नाही आला बापा, काही नाही. बरं ठीक आहे मग शांताबाई चल मा वावरात लावू लागा आता, एका एकाच करू आता, मग मी लागन तर मी येईन त्या वावरात. हो हो चाल ना, येतो ना चल. तू नाही पेरत का इंदिरा ह्या वर्षी? पेरतो नाही तर काय हो, पेरतो ना, तिकडे भेंबडीवरून आणते ते बाया, भेंबडीचा वावर आहे ते पेरते, हे पेरतो. तुमचं चांगलं आहे बापा, भेंबडीच्या बाया भेटून जाते तुम्हाला. हो भेटून जाते, तिथून 4-5 भेटून जाते, घेऊन येते ना, पेरून घेते कोणतंही काम असलं तर.
अ बाया व, काय करून राहिल्या हो तुम्ही?
काय करून राहिलो बापा, इथं काम करतो दिसत नाही का या बाईले?
म्हटलं काम कसं करून राहिल्या तुम्ही? कधी काही सरकी लावली नाही का? हे पहिल्यांदाच होय का मावावरात आल्या सरकी लावाले? नाही बाई, आम्ही दरवर्षी लावतो, लहानपणापासून सरकी लावाले चाललो. 12-13 वर्षाचा होतो का नाही तेव्हापासून सरकी लावतो. काहून काय झालं? नाही म्हटलं ते सरकी म्हटलं लयच दाबून राहिल्या, लय खोल, एवढं खोल नको दाबा, थोडंसं वरत वरतच ठेवा. वरत वरतच ठेवू काय? आणि मग वरतून पाणी आलं ना मग वरतच राहिलं म्हणजे बी अंदर नाही गेलं म्हणजे, आणि पाखरानं उचलून घेतलं म्हणजे मग थोडंसं दाबा तुम्ही, थोडंसं असं बी ठेवलं का त्याच्यावर जराशी माती टाकून द्यावाची. आणि तुम्ही चांगलाच गड्डा खंदून राहिल्या आणि त्याच्यामध्ये टाकून राहिल्या, ते बी निघन कधी?
बाई ते थोडंसं अंदरच टाका लागते बाई, थोडीशी माती टाकल्यानं काय होते, उघडच होऊन जाईन ते बी. आम्ही बी केले कास्तकारीचे कामं, असं नाही का आम्ही पहिल्यांदाच आलो.
पण एवढे अंदर नको टाका तुम्ही, अंदर नको टाका एवढे.
अरे करू दे त्याच्या मतानं, बरोबर तर करून राहिल्या, काही गलती आहे का काय? बरोबरच तर लावून राहिल्या, वरतच ठेवायला लावतं काय दाना? आहे तर मग पाखरानं उचलून नेला पाहिजे.
अहो पण लयच दाबून राहिल्या ना त्या, पहा बरं तुम्हीच पहा बरं, मागं मागं पहा त्याच्या.
पाहिलो मी तिकडे बाया आहे त्याचं पाहिलो, यायचं पाहिलो, बरोबर करून राहिल्या. तू हुशारी नको करू जास्तीची, कामं करू नाही त्या खेड्याच्या बाया होय, काही पहिल्यांदा नाही आले, लेकरं नाही होय, ते सांगून राहिली तू, करते त्या बरोबर, बरोबरच लावून राहिल्या.
हो बाई, आम्ही बरोबरच लावून राहिलो बाई, काही आमची गलती नाही, बरोबर लावून राहिलो आम्ही, जास्त वरतही नाही ठेवत ना जास्त खालीही नाही दाबत, बरोबर लावून राहिलो आम्ही. एक पाणी आला का तुमची सरकी वरत येते. हो लावा लावा सरकी लाव जा बा, आणि जास्त दाबू नका आणि जास्त वरतही ठेवू नका.
हे पा सांगतो, अशी थोडीशी माती हटवा, त्याच्यात दोन बिया टाकायच्या आणि त्याच्यावर माती टाकून देवाची अजून. हं? जास्त खोल खोदाचं नाही.
हो आम्ही तसंच करून राहिलो, तसंच करून राहिलो आम्ही, जास्त खोल नाही टाकून राहिलो.
घ्या घ्या करा, उभ्या नको करू, चला.
आम्ही तर बा भिल्लोच ऐकायचं, हे बाई आली बापा तिकडून बोंबला तो बाया हो काय करून राहिल्या हो? म्हणून उभं राहिलो बापा, काय झालं बापा, आम्ही काय करून राहिलो, का मस्त करून राहिलो बापा.
हां बरं बरं, घ्या घ्या करा सुरू करा, घ्या घ्या.